राहुल गांधी यांना महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत ओलावा नाही म्हणून महाराष्ट्रातील जनतेने निवडणुकीत काँग्रेसला श्रद्धांजली वाहिली. खासदार धैर्यशील माने. राहुल गांधी यांना अभिवादन आणि श्रद्धांजली कधी वाहतात हे देखील त्यांना माहीत नाही. एवढ्या विद्वान नेत्याला, जो देशाचा विरोधी पक्षनेता आहे आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत आणि महाराष्ट्र यांच्या बाबतीत ओलावा नाही, महाराजांना अभिवादन करून नतमस्तक होण्याऐवजी त्यांना श्रद्धांजली वाहण्याचं काम त्यांनी केलं. म्हणूनच महाराष्ट्राच्या जनतेनं काँग्रेसला श्रद्धांजली वाहण्याचं काम या निवडणुकीत केलं आहे.
राहुल गांधींच्या बाबतीत खऱ्या अर्थानं हे असं का होतं हे मला माहीत नाही, पण कायमपणे त्यांना महाराष्ट्राच्या बाबतीतलं किंवा एकंदरीतच जनजीवनाच्या बाबतीतलं कितपत त्या ठिकाणी अभिवादन आणि श्रद्धांजली कधी वाहतात हे सुद्धा त्यांना या ठिकाणी जर सांगावं लागत असेल, कुठल्या प्रसंगाला एखाद्या माणसाच्या वाढदिवसादिवशी तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या का एखाद्या माणसाला त्याच्या बाबतीत काय बोलायचं हे त्या त्या नेतृत्वानं ठरवायचं असतं. पण इतक्या विद्वान नेत्याला की जो देशाचा विरोधी पक्ष नेता आहे त्याला महाराष्ट्राच्या बाबतीत वारंवार शिवाजी महाराजांच्या बाबतीत असे कुठल्याही पद्धतीचा त्यांना या ठिकाणी स्वतःचा ओलावा नाही. आणि आजसुद्धा ते त्या पोस्टमधनं जाणवून आलं की जिथं अभिवादन महाराजांना करायला पाहिजे, नतमस्तक व्हायला पाहिजे, तिथं श्रद्धांजली वाहण्याचं काम ते त्या ठिकाणी केलं. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या जनतेनं काँग्रेसला श्रद्धांजली वाहण्याचं काम या इलेक्शनमध्ये केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.